नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा व्लॉग यायला जरा उशीर झालेला आहे, कारण 5 ते 6 दिवस मी गावाकडे होते आणि गावाकडे काही रेंज नव्हती, त्यामुळे व्हिडिओ अपलोड झालेला नाही. तर दिवाळी झाल्यावर म्हणजेच लक्ष्मीपूजन करून पाडव्याच्या दिवशी संध्याकाळी आम्ही निघालो घरी जायला. म्हणजेच पहिल्यांदा भाऊबीज असल्यामुळे माझ्या माहेरी गेलो. संध्याकाळी निघाल्यानंतर सकाळी बरोबर आम्ही घरी पोहोचतो. संध्याकाळी 7ला निघाल्यानंतर सकाळी 7:30 ते 8 वाजता पोहोचतो, पण गाडीला जरा लेट झाला होता, त्यामुळे रस्त्यात गाडी नाश्त्यासाठी थांबली. तेव्हा आम्ही मस्त इडली सांबरचा नाश्ता केला. घरी पोहोचलो. बस स्टॉपवर उतरल्यानंतर दर्शीलचा मामा म्हणजेच माझा भाऊ न्यायला आला आणि दर्शीलचा आनंद अगदी गगनात मावेनासा होतो, कारण मामा आम्हाला सगळ्यात प्रिय आहे. मामा दिसला की मम्मी पप्पा आम्ही विसरून जातो. खूप लांबून आल्यामुळे दर्शीलवर तुकडा उतरून टाकला आणि आजीला या प्रकारे आम्हाला कडकडून भेटायचं असतं. आजी आणि आजोबाला दोघांच्या गळ्यात पडून झाल्यानंतर घरात गेलो. फ्रेश झाल्यानंतर दर्शीलसाठी स्पेशल दिवाळीचं गिफ्ट मामाने आणले होतं, जे की त्याच्या सगळ्यात आवडीचं आत्तापर्यंतचं गिफ्ट होतं. दर्शीलला गाड्यांची खूप आवड आहे आणि त्याला गाड्यांच्या मॉडेलमधली रोल्स रॉईस ही गाडी भरपूर दिवसापासून पाहिजे होती. प्रॉपर रोल्स रॉईसचं मॉडेल आम्हाला पाहिजे होतं. दरवाजे उघडणार, बोनट उघडणार, डिक्की उघडणार, आवाज होणार, सोबतच लॉक सुद्धा होणार, हे सगळं त्यामध्ये होतं. गिफ्टचा कार्यक्रम झाल्यावर मस्त माहेरचा फराळ केला. आईनं भरपूर असे फराळाचे पदार्थ बनवून ठेवले होते. ही माया फक्त आपल्याला माहेरातच मिळू शकते. मस्त असा आयता फराळावर ताव मारला. गरमागरम आईनं तिखट पुऱ्या सुद्धा केल्या होत्या. दिवाळीच्या दिवशी आमच्याकडे तिखट पुऱ्या आवर्जून केल्या जातात. नाश्ता झाल्यानंतर भाऊबीजेच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. भावाला त्याच दिवशी जायचं होतं, त्याला सुट्टी नव्हती, त्यामुळे पटकन त्याला मी ओवाळलं.
भाऊबीज झाल्यानंतर 2 दिवस आम्ही आईकडे राहिलो. दर्शीलला खूप करमत होतं. मस्त आजीसोबत गोड गोड गप्पा चालू होत्या. 2 दिवसानंतर आमची स्वारी निघाली माझ्या सासरी, म्हणजेच दर्शीलच्या आजोळी. आमच्या घरापासून माझ्या सासरचं अंतर 2 तास आहे. मस्त गाडीमध्ये आम्ही निघालो आणि बाहेरचं वातावरण अगदी सुंदर होतं. आपल्याकडे अजूनसुद्धा दिवाळीच्या आधी भरपूर असा पाऊस पडून गेला होता, त्यामुळे मस्त हिरवगार असं सगळं वातावरण होतं. आलं की दर्शीलला इथं भरपूर रिकामं वाटतं. मस्त क्रिकेट खेळणं हा सगळ्यात आवडता छंद आहे दर्शीलचा. जेव्हा जेव्हा घरी येतो तेव्हा इथं आलं की त्याला फक्त आणि फक्त क्रिकेट खेळायचं असतं. दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, सगळे जमलेले असतात, त्यामुळे भरपूर खाण्याचे काही ना काही आयटम्स आमचे चालू असतात. आज होता पाणीपुरीचा बेत. पॅकेटवाल्या पाणीपुऱ्या आणल्या होत्या, घरीच पाणी बनवलं होतं आणि मस्त अशी पाणीपुरी आम्ही बनवली होती. सगळ्यांना खूप आवडते आणि मला हे सगळं बनवायला खूप आवडतं आणि खाणाऱ्यांना खायला आवडतं. सगळे जमले की अशा काही गोष्टी करायला खरंच खूप आनंद आणि उत्साह येतो. पुढचे 6 ते 7 दिवस आम्ही घरीच राहिलो. 6 ते 7 दिवस आम्ही काय काय मजा केल्या, कुठं कुठं गेलो, या सगळ्यांचे व्लॉग लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत. त्यामुळे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. पाणीपुरी एन्जॉय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्या घरीच हरभऱ्याची डाळ केली जाते. तर मला आणण्यासाठी हरभऱ्याची डाळ सासूबाई साफ करत होत्या फॅन लावून. या प्रकारे डाळीचे जे सालपट आहेत ते उधळत होते आणि दर्शील त्यांना या प्रकारे मदत करत होता. भरपूर अशी मदत केली. चला, मी भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.